श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार सोमवारचे तीस उपाय तसेच सर्व आजारांवर प्रभावी मंत्र. सोमवारी भगवान शंकराची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ आणि प्रातःविधी आटोपल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन शिवलिंगाचा अभिषेक करावा आणि व्रताचा संकल्प घ्या. त्यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करा आणि व्रताची कथा नक्की ऐका. हिंदू शास्त्रानुसार सोमवारच्या व्रतामध्ये तीन प्रहरामध्ये एकदाच भोजन करावे. उपवासात फलाहार घेऊ शकता. एक. सोमवारच्या व्रताचे प्रकार. सोमवारी व्रत करण्याचे तीन प्रकार आहे. यामध्ये सामान्य प्रतिसोमवार, सोमप्रदोष आणि सोळा सोमवार यांचा समावेश आहे. तिन्ही उपवासाचे विधी आणि उपवासाचे नियम समान आहे. सर्व उपवासांमध्ये एकदाच भोजन करावे. महादेवाची पूजा करताना करू नका या चुका. दोन. सोमवारी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. परंतु या व्रतात चुकूनही करू नका या चुका. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. तीन. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणतीही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे. तसेच जलाभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. चार. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. पाच. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जिथून दूध वाहते तेथेच थांबा आणि परत जा. सहा. या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फुले अर्पण करू नयेत. हळद, कुंकुम, सिंदूर किंवा रोली देखील अर्पण करू नये. तुळशी, नारळ आणि तिळही अर्पण करू नका. सात. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. आठ. शिवासमोर टाळ्या वाजवू नका किंवा गाल वाजवू नका. नऊ. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस किंवा नखे कापू नका आणि शरीराला तेल लावू नका.
दहा. कोणताही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे कोणाचाही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. सोमवारी काय करावे? अकरा. या दिवशी उपवास ठेवावा आणि एकाच वेळी जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मीठ मुक्त अन्न खावे. उपवासाचे वेळी फळांचे सेवन करता येते. बारा. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. तेरा. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षत, पंचामृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करावा. चौदा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पठण किंवा श्रवण करावे. पंधरा. गरिबांना अन्नदान करावे, जमेल तेवढे दान करावे. सोळा. सोमवारी शिवलिंगाला पंचामृताने स्नान घालणे खूप शुभ मानले जाते. त्यानंतर चंदन आणि भस्म लावा. त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र, धतुरा आणि शमीपत्र अर्पण करा. असे केल्याने शिव प्रसन्न होऊन घरामध्ये सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. सतरा. सोमवारी रुद्राभिषेक करणे देखील खूप चांगले आहे. शिवाचा रुद्राभिषेक वेगवेगळ्या इच्छेसाठी वेगवेगळ्या गोष्टींनी केला जातो. अठरा. शिवलिंगावर तुपाचा अभिषेक केल्याने संतान सुख प्राप्त होते असे मानले जाते. दुसरीकडे गंगेच्या पाण्याने अभिषेक केल्याने दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते. एकोणीस. आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर सोमवारी शिवलिंगाला उसाच्या रसाने अभिषेक करावा. यामुळे भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. वीस. सोमवारी शिवमंदिरात दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी कच्च्या तांदळात काळे तीळ मिसळून त्याचे दान केल्यास पितृदोष दूर होतो. एकवीस. या दिवशी शिवमंत्र ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करणे देखील खूप शुभ आहे. सोमवारी शिवमंदिरात रुद्राक्ष अर्पण केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. बावीस. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून शिवाची पूजा करावी. असे मानले जाते की या दिवशी घरातून बाहेर पडताना चंदनाचा तिलक लावल्यास सर्व कामे सफल होतात. शिवपुराणात दिलेले सर्व आजारांवर प्रभावी मंत्र. आजाराशी संबंधित मंत्र जप करत असताना जपाची माळ अवश्य घ्यावी. त्यातही ती माळ रुद्राक्षाची असेल तर उत्तमच. मेरुमणीपासून सुरुवात करावी, ईश्वराचे स्मरण करावे आणि एक एक मणी पुढे ओढत नाम जप करावा. एखादी व्यक्ती आजाराने ग्रस्त असेल तर तिच्या संबंधित एखाद्या व्यक्तीने आजारी व्यक्तीच्या उशाशी बसून नाम जप केला असता तेवढाच लाभ मिळतो. आता जाणून घेऊया आजार आणि त्यानुसार दिलेले मंत्राविषयी. तेवीस. कॅन्सर असल्यास ओम नमः शिवाय शंभवे कर्केशाय नमो नमः असा मंत्र म्हणावा. चोवीस. ताप असल्यास ओम नमः शिवाय शंभवे ज्वरेशाय नमो नमः. पंचवीस. श्वासाचे विकार असल्यास ओम नमः शिवाय शंभवे श्वासेशाय नमो नमः असा म्हणावा. सव्वीस. कफ असल्यास ओम नमः शिवाय शंभवे शीतेशाय नमो नमः असा मंत्र म्हणावा. सत्तावीस. हृदयविकार असल्यास ओम नमः शिवाय शंभवे व्योमेशाय नमो नमः असा म्हणावा. अठ्ठावीस. अनिद्रा असल्यास ओम नमः शिवाय शंभवे चंद्रेशाय नमो नमः असा मंत्र म्हणावा. एकोणतीस. मधुमेह असल्यास ओम नमः शिवाय शंभवे भवेशाय नमो नमः असा मंत्र म्हणावा. तीस. पक्षघात असल्यास ओम नमः शिवाय शंभवे खगेशाय नमो नमः असा मंत्र म्हणावा. अवश्य फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.